नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आता शेतकऱ्यांना सुद्धा Pension मिळणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलाय की शेतकऱ्यांना सुद्धा आता Pension मिळणार आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी Pension सुरू केली आहे. या योजनेमध्ये गुंतवणूक केल्यानंतर साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना Pension दिली जाते. अध्यक्ष म्हणजेच की दोनशे रुपये गुंतवणूक करून तुम्ही आणि पंचावन्न रुपयापासून सुरुवात होते, म्हणजेच की दोनशे पर्यंत करू शकतात. त्यानंतर साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना तीन हजार रुपये प्रति महिना Pension दिली जाते. शेतकऱ्यांच्या वयानुसार त्यांना प्रीमियम भरावा लागेल किंवा रक्कम पंचावन्न रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत असू शकते. शेतकरी या योजनेसाठी कॉमन सेवा केंद्र नोंदणी करू शकतात, म्हणजेच की सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकतात. यासाठी योजना फायदेशीर आहे. तुम्हाला योजना कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.